नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तुम्हाला माझं वाचन आवडतंय, या कथा तुमच्यापर्यंत पोहोचतायत याचा खूप आनंद आहे. तुमचे आपुलकीचे अभिप्राय हीच माझी प्रेरणा. म्हणून नेहमी ऐकत राहा आणि छान छान पुस्तकं वाचत राहा. श्रोते हो, काही लेखिका आपल्या नित्य परिचयात नसतात, पण त्यांनी लिहिलेलं लेखन मात्र अगदी जवळचं वाटतं, अगदी आपल्या आसपासच्या कुटुंबात घडणारं. अशाच एक लेखिका आहेत डॉ_लिली_जोशी. 2018 सालच्या दैनिक लोकमतच्या सखी पुरवणीमध्ये ज्येष्ठांच्या नजरेतून आजची कुटुंब व्यवस्था या सदराखाली त्यांचे काही लेख प्रसिद्ध झाले आणि त्या लेखांचा एक संग्रह आहे कट्ट्यावरच्या गप्पा, आणि त्यातला एक छान लेख आहे बाळसगळ्यांचा. मनू आजी बिछाण्यात पडून वाट बघत होत्या. तेवढ्यात आलीच ती अरुंधती, त्यांची सून. आई, चहाची वेळ टळून गेली ना, असं दिलगिरीच्या सुरात म्हणून तिनं कप त्यांच्या हातात दिला. काय ग अरू, फोन कुणाचा होता? सोनल की काय? हो, बाळाचे डायपर्स किती पडले विचारत होती. खोलीत वेपरायझर लावलं का, त्यांना आत्ताचं फीड घेतलं का, त्याच्या डायपर रॅशवर क्रीम लावलं का नाही चौकशी करत होती. अगं बाई, पण तू ही सगळी माहिती तिला फोनवरून कळवतेस ना? हो, पण आज उशीर झाला, बाळ किरकिरत होता, आत्ताच झोपला तो. मनू आजीने सुनेकडं मायेनं पाहिलं. किती धरून राहते सगळ्यांना, धावून धावून करत असते सगळ्या गोष्टी. अरुंधती रिटायर होता होता कपिलचं लग्न झालं. सून सोनल सगळ्यांची लाडकी, हुशार, बड्या पगाराची नोकरी. अरुंधती नकळत आणखी गुंतत गेली. पण मग सोनलचा आग्रही स्वभाव, स्वतःचं खरं करण्याची वृत्ती हळूहळू लक्षात यायला लागलं. याला तोंड फुटलं सोनलच्या गर्भारपणात. किती प्लॅनिंग, किती पुस्तकं, माहिती मिळवणं, नवऱ्याला ओढून कसल्या कसल्या क्लासेसना नेणं. बाळंतपण तिला घरातच करायचं होतं, सुईणीला बोलवून. ते मात्र कुणीच नाही ऐकलं. पण बाळ पूर्ण अमेरिकन पद्धतीने वाढवायचे तिला. काजळ, तीट, पावडर काही नको. बाळाला वेगळं स्वतंत्र झोपवायचंय. पंपानं दूध काढून पिशव्या भरून फ्रीजमध्ये ठेवायच्या. स्वच्छता, अतिरेकी स्वच्छता. ते सहा सहा वाईप्सनी ढुंगण पुसणं, ती डायपर्सची मोजदाद, अरे राम. आणि आता ऑफिस सुरू झालंय तरी तिची घारीची नजर. दिवसातून 3-3 मेसेज करून सारखा रिपोर्ट द्यायचा. अरुंधती तरी हे कसं चालू देत आहे? आज या प्रकाराची तड लावायचीच. संध्याकाळी सगळी नोकरदार माणसं घरी आली. जेवणं झाली. बाळाला घेऊन सोनल खोलीत जायला उठली तेवढ्यात मनूआजी म्हणाल्या, थांब सोनल आणि कपिल तू सुद्धा. मला सांगा, हे बाळ कोणाचं आहे? आजी, असं काय बोलतेस? अगं तुझा पणतू नाही का तो? कपिल हसून म्हणाला.
आणि तुझ्या आईचा बाबांचा नातू होय ना? आजीचं लक्ष सोनलकडे होतं. तिचा चेहरा बदलत होता. त्या तिच्याकडे वळून म्हणाल्या, सोनल, बाळ तुझंच आहे आणि कपिलचंही. नाही कोण म्हणतंय? त्याला कसं वाढवायचं हा तुमचाच प्रश्न आहे, अगदी मान्य. पण मग तो प्रश्न तुमचा तुम्हीच का सोडवत नाही? विशेषतः तुमच्या त्याला वाढवण्याच्या कल्पना इतक्या वेगळ्या असताना. पण आजी, मी सांगते ते सायंटिफिक आहे सगळं. हे बघा किती पुस्तकं गोळा केली आहेत मी. अगं मी नाही कुठे म्हणते, पण सोनल, पुस्तकात छापले ते खरं आणि अनुभवातून घराघरात चालत आलंय ते काही खोटं? हा कपिल लहान असताना याची आई निशंकपणे त्याला माझ्यावर सोपवून जात होती कामावर. बरं ते जाऊ दे. जेव्हा तुम्ही आपलं बाळ घरच्यांच्या भरवशावर सोडता तेव्हाच तुम्ही त्यांना त्यांच्या पद्धतीनं बाळाला सांभाळायचं स्वातंत्र्य देणं सुद्धा गरजेचं नाही का? आजी बोलत होत्या शांतपणे एक एक मुद्दा घेऊन. कपिलला तर चक्क आदर वाटला त्यांच्या स्पष्ट वक्तेपणाचा. त्याच्या बालपणीच्या सगळ्या आठवणी या आजीशी निगडीत होत्या. त्याला कुठेतरी हे जाणवलं सुद्धा होतं की रोजच्या रोज प्रोग्रेस रिपोर्ट देणं आईला किती त्रासदायक ठरत असेल. तेवढ्यात मनू आजींनी शेवटचा रामबाण काढला. सोनल, कपिल, त्यातून तुमचा आग्रहच असेल की बाळाला अमुक पद्धतीने वाढवायचं, तर तुम्ही दोघं आलटून पालटून घरी राहा ना, बाळ मोठा होऊन शाळेत जाईपर्यंत. काय? कपिल सोनल उठले. अरुंधतीचा हात धरून सोनल म्हणाली, आई सॉरी, माझ्या लक्षातच आल्या नाहीत या गोष्टी. आजी thank you, मी आता बिलकुल इंटरफेअर करणार नाही. बाळ फक्त माझा नाही, आपला सगळ्यांचा आहे. श्रोते हो, काही नशीबवान घरांना आजी आजोबा लाभतात आणि काही घरांना चौथ्या पिढीचंही भाग्य लाभतं, म्हणजे पणजी पणजोबा. चारही पिढ्या एकत्र घरात नांदताना त्यांच्यात सुसंवाद असतो का? मुळात संवाद तरी होतो का? ज्येष्ठ आणि अतिज्येष्ठ यांच्या समस्या आणि ते सोडवण्याची धडपड या पुस्तकात आहे. हे पुस्तक घेऊन नक्की वाचा आणि असे छान छान लेख ऐकायचे असतील तर आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा. पुन्हा लवकरच भेटूया.